नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण M P S C polity P Y Q अनालिसिसच्या series पाहतोय, त्याच्यातलं हे पुढचं लेक्चर. या लेक्चरमध्ये आपण राज्य विधिमंडळाच्या ज्या वेगवेगळ्या समित्या आहेत तर त्या समित्याबद्दल जेवढे प्रश्न आले होते दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंतचे, तर त्या प्रश्नाचं आपण विश्लेषण पाहतोय. बऱ्याचशा लोकांनी मला पी डी एफबद्दल विचारलं, तर या ज्या पी डी एफ आहेत तर त्या अगदी फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत, मोफत उपलब्ध आहेत. त्या डाउनलोड करायच्या असतील तर तुम्हाला व्ही जे सी स्टडीचा टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथं तुम्ही M P S C polity P Y Q असं जरी सर्च केलं तर तुम्हाला त्या सगळ्या पी डी एफ मिळतील आणि या लेक्चर सिरीजच्या लिंकसुद्धा मिळतील. याशिवाय अजून एक प्रॉब्लेम होऊ शकतो आहे, बऱ्याचशा टेलिग्राम चॅनलवरती हा प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागत असेल. व्हिडिओज तिथंच टेलिग्राम चॅनलवरती प्ले होत आहेत आणि ते तुम्हाला पाहता येत नाहीत व्यवस्थित. तर मला असं वाटतं की यूट्यूबला जाऊन तुम्ही आपला व्ही जे सी स्टडीचा यूट्यूब चॅनल सर्च करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मग तिथं ते तुम्ही त्या लेक्चर सिरीज पहा. प्लेलिस्ट चेक केल्यानंतर तुम्हाला या सगळ्या लेक्चर सिरीज मिळतील. ओके, या सगळ्या क्वेश्चन्स आहेत. तुमच्या आधी अजून काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील माझ्यासाठी, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. जर का तुम्ही राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी अभ्यास करत असाल, पी एस आर ऑप्शनल असेल, जी एस टूच्या ॲन्सर रायटिंगची तयारी करायची असेल, एसे रायटिंगची तयारी करायची असेल किंवा ओव्हरऑल ॲन्सर रायटिंगवरती काम करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्या काही पर्सनल मेंटॉरशिप बॅच उपलब्ध आहेत. जर का तुम्हाला त्या बॅच अगदी कमीत कमी किमतीत ठेवलेल्या आहेत, बॅच घ्यायचे असतील तर nine six six five two seven four four five nine माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. याच्यावरती तुम्ही कधी कॉल करू शकता, मेसेज करू शकता. बरोबर. आजचा जो आपला टॉपिक आहे तर तो आहे राज्य विधिमंडळाच्या समित्या. अगोदरच मी तुम्हाला सांगितलं या टॉपिकवरती आलेल्या प्रश्नांची संख्या खूपच कमी आहे, परंतु टॉपिक महत्त्वाचा आहे, कारण या समित्या आपण संसदेच्या टॉपिकमध्ये सुद्धा पाहिलेल्या आहेत. म्हणजे संसदेच्या वेगवेगळ्या समित्या, लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या, तर त्याच धर्तीवरती आधारित या समित्यांची रचनासुद्धा करण्यात आलेली आहे. म्हणजे जशी संसदेतल्या तीन महत्त्वाच्या समित्या होत्या, सार्वजनिक उपक्रम समिती, अंदाज समिती, ह्या त्याच्यातल्या दोन अतिशय महत्त्वाच्या समित्या आणि लोकलेखा समिती, तर या तीन महत्त्वाच्या समित्याबद्दलचे आपण प्रश्न पाहिलेले आहेत. तुम्ही ते लेक्चरसुद्धा पाहिले असतील. आणि हे आज आपण राज्य विधिमंडळाच्या ज्या महत्त्वाच्या समित्या आहेत त्याच्यावरती थोडे प्रश्न आलेले आहेत, परंतु अभ्यास करणं त्याचा गरजेचं आहे आणि त्याच्यावरती आलेले प्रश्नसुद्धा अभ्यासणं गरजेचं आहे. तुम्ही पाहायला गेलं तर मागच्या लेक्चरमध्ये मी सांगितल्याप्रमाणे आपला भारताची राज्यघटना ज्यावेळेस आपण पाहतो तर एकशे बावन्न ते एकशे बासष्ट कलम याच्यामध्ये तुम्हाला राज्यपालाबद्दलच्या तरतुदी पाहायला मिळतील. राज्याचे मंत्री आणि महाधिवक्ता याच्याबद्दलच्या तरतुदी एकशे त्रेसष्ट ते एकशे सदुसष्टमध्ये पाहायला मिळतील. आणि मग राज्य विधिमंडळ जे आहे एकशे अडुसष्टपासून तुम्हाला दोनशे तेरापर्यंत राज्य विधिमंडळाबद्दलच्या तरतुदी पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये एक कलम आहे एकशे चौऱ्याण्णव, कलम एकशे चौऱ्याण्णव ते काय सांगते, राज्य विधिमंडळाचे सभागृह, सदस्य, समित्यांचे अधिकार आणि विशेष अधिकार ही जी तरतूद आहे तर ती कलम एकशे चौऱ्याण्णवमध्ये दिलेली आहे. आणि समितीबद्दलचं एवढं एकच कलम राज्य विधिमंडळाच्या समितीबद्दलचं तुम्हाला राज्यघटनेत पाहायला मिळतं. ओके, सामूहिक आणि व्यक्तिगत अशा दोन्ही स्वरूपात उपलब्ध असलेले काही विशेष अधिकार जे आहेत तर ते तुम्हाला या राज्य विधिमंडळाच्या समित्यांना असल्याचं आपल्याला दिसतं. जशा सेंटरच्या समित्या आहेत, उदाहरणार्थ विशेष समिती असते, वित्तीय समित्या, त्याच्यामध्ये अंदाज समिती, लोकलेखा समिती, सार्वजनिक उपक्रम समिती आणि स्थायी समिती. ओके, त्याला कायमस्वरूपी समित्या आणि दुसरा जो स्टेट नॅशनल लेवलला प्रकार असतो तर त्या ॲडहोक कमिट्या, बरोबर. आता हे जे तीन प्रकार मी तुम्हाला सांगितले, विशेष समिती, वित्तीय समिती आणि स्थायी समिती, हे तुम्हाला पाहायचं आहे. विशेष समिती काय असते? ही समिती त्यांच्याकडे येणाऱ्या विधिमंडळीय साधनांची, उदाहरणार्थ विधेयक वगैरे इत्यादींची चर्चा आणि त्याच्याबद्दल विश्लेषण करण्याचं काम ही विशेष समिती करते. वित्तीय समित्या तीन महत्त्वाच्या समित्या आहेत किंवा तीन प्रकार त्याचे पडतात. अंदाज समिती, जसं सेंट्रलच्या अंदाज समितीचं काम आहे तसंच या अंदाज समितीचं काम आहे. या समितीतील सर्व सदस्य हे फक्त विधानसभेचे सदस्य असतात, याच्यामध्ये विधान परिषदेला महत्त्व नाही. कोणत्या राज्यात विधान परिषद आहे, ती राज्य कोणती, मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. विधानसभेला कोणत्या स्वरूपात अंदाज सादर करावायचे याचं निर्देशन करण्याचं काम ही अंदाज समिती करते. लोकलेखा समिती अजून एक महत्त्वाची समिती आहे या वित्तीय समित्यापैकी. राज्य विधिमंडळाने केलेल्या निर्णयानुसार सार्वजनिक पैशाचं वाटप केलं जाण्याची हमी जी आहे तर ती हमी कोण देतं? लोकलेखा समिती देते. आणि तिसरी सर महत्त्वाची वित्तीय समिती आहे सार्वजनिक उपक्रम समिती, पब्लिक अकाउंट कमिटी. सार्वजनिक मंडळे असतील त्यांचे उपक्रम परिणामकारकतेपणे कार्यरत आहेत किंवा नाहीत हे पाहण्याचं काम कोण करतं? सार्वजनिक उपक्रम समिती. आणि तिसरी एक महत्त्वाच्या समितीचा प्रकार आहे स्थायी समित्या. ओके, स्थायी समित्या एक असतात का तर ह्या अनेक असतात, बरोबर. काही विशिष्ट व्यवहार हाताळण्यासाठी विधानसभेचा सभापती स्थायी समित्यांची निर्मिती करतो आणि ह्या विषयानुसार सुद्धा वेगवेगळ्या स्थायी समित्या निर्माण होऊ शकतात. ह्याच्यातली महत्त्वाची म्हणजे त्याच्यात जर का सब टाईप सांगायचे झाले तर काय काय होऊ शकतं? विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी सभागृहाच्या वेळेचे नियोजन करणारी कामकाज सल्लागार समिती, सभागृहातील वर्तन आणि कार्यपद्धतीविषयीची नियम समिती आणि तिसरी जी आहे तर विधिमंडळाच्या विशेष अधिकारांचा भंग झाल्यास त्याबाबत चौकशी करणारी विशेष अधिकार समिती. म्हणजे कामकाज सल्लागार समिती, नियम समिती आणि विशेष अधिकार समिती. तर असं प्रामुख्यानं ढोबळमानानं स्थायी समित्यांचे तीन प्रकार तुम्हाला सांगता येतील. ओके, म्हणजे मोठे तीन प्रकार आहेत, विशेष समिती, वित्तीय समित्यांचे पुन्हा तीन प्रकार, स्थायी समित्या, विधानसभेच्या सभापती याची निर्मिती करतो आणि त्याच्या मग कामकाज सल्लागार समिती, नियम समिती आणि काही विशेष अधिकार समित्या ह्या सब समित्या निर्माण केल्या जातात. आता हे सगळं पाहत असताना किंवा या राज्य विधिमंडळाच्या समित्यांचा अभ्यास करत असताना आपल्याला घटनात्मक तरतुदी माहीत पाहिजे. म्हणजेच कुठलं कलम माहीत पाहिजे? कलम एकशे चौऱ्याण्णव, की त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, हे एवढं एकच कलम या समितीशी संबंधित आहे. समित्यांच्या निर्मितीची पार्श्वभूमी म्हणजे स्थायी समिती का निर्माण केली जाते, अंदाज समिती, लोकलेखा समिती, सार्वजनिक उपक्रम समिती या वित्तीय समित्या का निर्माण केल्या जातात त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. विधानसभेच्या समित्या कोणत्या आहेत, म्हणजे विधानसभेला कुठले जास्त विशेष अधिकार तुम्हाला पाहायला मिळतील असतात त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला पाहिजे. समित्यांची रचना कशी असते, कुठल्या समितीत कुठल्या गृहाचे सभासद असतात किंवा सदस्य असतात हे तुम्हाला माहीत पाहिजे. त्यांची कार्य काय असतात की जे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, अधिकार काय, आणि ओव्हरऑल त्यांचा याच्यामध्ये रोल काय किंवा भूमिका काय असते हे माहीत पाहिजे आणि समित्यांचे विशेष अधिकार कोणते असतात हे तुम्हाला माहीत पाहिजे. म्हणजे बघा, संघराज्य व्यवस्था भारतात आहे आणि या संघराज्य व्यवस्थेतील अधिकार वाटपाची दुसरी पातळी म्हणून घटक राज्यांचं अस्तित्व हे एक मूलभूत अस्तित्व म्हणून त्याच्याकडं पाहिलं जातं. परंतु भारतीय संघराज्य हे प्रबळ केंद्र असणारं संघराज्य असल्यामुळं घटक राज्यांच्या कायमस्वरूपाची अस्तित्वाची हमी आपल्याला राज्यघटनेनं दिल्याचं दिसत नाही. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवा. तसंच ही जी घटक राज्य आहेत या घटक राज्यामध्ये संसदेप्रमाणेच कायदेमंडळाची दोन सभागृह असतील अशी तरतूद नाही आहे, घटनेत नाही आहे. म्हणजे राज्य विधिमंडळ तसा ठराव करून संसदेकडे पाठवतं आणि संसदेने मान्यता दिल्यानंतर विधान परिषदेची स्थापना होते. मागच्या लेक्चरमध्ये आपण त्याच्याबद्दल बोललोय. त्यामुळं बहुतांश राज्यातील राज्यकारभार केवळ एकाच सभागृहाद्वारे म्हणजेच विधानसभेद्वारे नियंत्रित केला जातो आणि विधानसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. दर पाच वर्षांनी ते विसर्जित होतं आणि नव्याने निवडणुका होतात, नवीन सरकार सत्तेत येतं आणि मग नंतर विधानसभा कामाला लागतं. ज्या सहा राज्यात विधान परिषद आहे तर ते कायमस्वरूपी सभागृह आहे. ते दर दोन वर्षांनी त्याच्यातले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि तेवढेच नवीन सदस्य नव्याने निवडले जातात आणि ते स्थायी स्वरूपाचं सभागृह आहे. त्याच्यावरती टीका केली जाते, पांढरा हत्ती वगैरे म्हटलं जातं, परंतु ते का महत्त्वाचं आहे ते आपण जाणून घेतलेलंच आहे. आता याच्यावरचे जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांबद्दल आपण चर्चा करूया. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहे. ही लेक्चर सिरीज तुम्हाला आपल्या व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्ट आहे. M P S C polity P Y Q analysis series प्लेलिस्टमध्ये check केलं तर तुम्हाला ती सिरीज सापडेल. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आला आहे. प्रश्न बघा काय आहे. बरोबर नसलेलं विधान आपल्याला ओळखायचं आहे. बरोबर नाही याचा अर्थ चुकीचं विधान ओळखायचं आहे. चार विधानं दिलेली आहेत. लोकलेखा समिती या समितीचे सदस्य जोपर्यंत नवी समिती स्थापन केली जात नाही तोपर्यंत पदावरती राहू शकतात. अंदाज समिती या समितीचे सर्व सदस्य हे फक्त विधानसभेतील सदस्य असतात. सार्वजनिक उपक्रम समिती या समितीचे सदस्य हे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील सदस्य असतात. नियम समिती विधानसभेचे समी सभापती या समितीचे प्रसिद्ध अध्यक्ष असतात. चुकीचं विधान म्हणण्यापेक्षा आयोगाचा प्रश्न थोडंसं इथं अल्टिमेट चुकीलं ते बरोबर विधान ओळखायचं होतं, तर पर्याय क्रमांक दोन जे आहे तर ते बरोबर विधान आहे. अंदाज समिती जी आहे तर याच्यामध्ये फक्त आणि फक्त विधानसभेचे सदस्य असतात. अंदाज समितीमध्ये विधान परिषदेला किंवा जर का तुम्ही सेंट्रलचा विचार केला तर राज्यसभेला त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व नसतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. समजलं? आलं लक्षात? पर्याय क्रमांक दोन जे आहे तर ते बरोबर उत्तर आहे. एक चुकीचं आहे, तीन चुकीचं आहे, चार चुकीचं आहे. That's it. पहिला प्रश्न होता, अगदी साधा सोपा सरळ प्रश्न होता, बरोबर. चार समित्याबद्दल प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यातल्या पहिल्या तीन समित्या या वित्तीय समित्या आहेत आणि चौथी जी समिती आहे तर ती स्थायी स्वरूपाची समिती आहे. त्याची निर्मिती जी आहे तर ते विधानसभेचे सभापती या स्थायी समित्यांची निर्मिती करत असतात. That's it. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या लोकलेखा समितीबाबत खालील विधानं विचारात घ्या आणि तुम्हाला योग्य असणारं विधान ओळखायचं आहे. चार विधानं तुम्हाला दिलेली आहेत. ती पंचवीसपेक्षा अधिक सदस्यांची नसते, म्हणजे त्याच्यामध्ये पंचवीस सदस्य असतात. वीसपेक्षा अधिक नाही इतके सदस्य अध्यक्षाद्वारे नामनिर्देशित केले जातात.
पाचपेक्षा अधिक नाही इतके सदस्य विधान परिषदेच्या सभाद्वारे सभापतीद्वारे नामनिर्देशित केले जातात. लोकलेखा समितीचे राज्य शासनाचे वित्तीय लेख्यांची छाननी करणं हे कार्य असतं. आणि तुम्हाला काय करायचं आहे, योग्य असणारं विधान ओळखायचं आहे. तर ही चारीच्या चारी विधानं जी आहेत तर ती योग्य आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर त्याचं बरोबर उत्तर आहे. बघा, राज्यातल्या समित्या आणि केंद्रातल्या समित्या याचं जे स्ट्रक्चर आहे तर ते सेम आहे. ओके, म्हणजे काही राज्यात विधान परिषद अस्तित्वात नाही आहे, तिथं फक्त विधानसभा आहे. परंतु ज्या समित्यामध्ये फक्त विधानसभेचं सदस्यत्व ग्राह्य धरलं जातं तर तिथलं स्ट्रक्चर सेम केंद्रासारखं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे लोकलेखा समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती या दोन समित्या अशा आहेत की तिथं राज्य विधिमंडळाच्या दोन्ही गृहांचे सदस्यत्व तिथं तुम्हाला पाहायला मिळतं. जसं सेंट्रलला आहे, सेंट्रलला लोकलेखा समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती या दोन वित्तीय समित्यामध्ये राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही गृहांचं सदस्यत्व असतं. अंदाज समितीत मात्र फक्त लोकसभेचं आणि राज्यात विधानसभेचं. आलं लक्षात? फक्त सदस्य संख्या कमी जास्त असू शकते सेंट्रलची आणि राज्याची, बाकी कार्य बऱ्यापैकी सेम आहेत. ती सेंट्रल लेवलला काम करतात समित्या आणि ह्या राज्य लेवलला काम करतात. ओके, आलं लक्षात? म्हणजे जर का तुम्हाला तुलना करून अभ्यास करायचं झालं की जे मी तुम्हाला वेळोवेळी सांगितलं असेल तर तुम्ही ती अशी तुलना करू शकता. बरोबर. चलो पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समित्यामध्ये संसदेच्या दोन्ही गृह दोन्ही सभागृहांच्या प्रतिनिधींचा समावेश असतो असं त्यांनी विचारले. अंदाज समिती फक्त काढून टाका, ई कुठं कुठं आहे हा ऑप्शन गेला, फक्त तीन नंबरचा ऑप्शन गेला, एक दोन चार हे ऑप्शन शिल्लक राहिलेले आहेत. काय म्हटले त्यांनी, संसदेच्या दोन्ही सभागृहांचं सदस्यत्व असतं म्हटलंय, असतं. बरोबर. अशा फक्त याच्यामध्ये दोनच समित्या आहेत. एक आहे अनुसूचित जाती जमाती यांच्या कल्याणासाठी समिती आणि महिला सबलीकरण समिती. आता बघा, विशेषाधिकार समिती जी आहे तर ही स्थायी समिती आहे आणि याची निर्मिती विधानसभेचे सभापती करतात. त्याच्यामुळं याच्यामध्ये फक्त विधानसभेचे सदस्य जे आहेत किंवा आमदार जे आहेत तर ते याचे सदस्य असतात. आणि दुसरी जी आहे तर ती कामकाज सल्लागार समिती. ओके, ही सुद्धा समितीची ही स्थायी स्वरूपाचीच समिती आहे आणि याची निर्मितीसुद्धा विधानसभेचे सभापती करतात. आणि ह्या म्हणजे विशेषाधिकार समितीचं काम काय असतं, विधिमंडळाच्या विशेषाधिकारांचा भंग झाल्यास त्याबाबत चौकशी करणं. आणि कामकाज सल्लागार समितीचं काम काय असतं, विविध विषयांवर चौ चर्चा करण्यासाठी सभागृहाच्या वेळेचं नियोजन करणं. आणि या दोन्ही समित्या कुठल्या स्वरूपाच्या आहेत, स्थायी स्वरूपाच्या आहेत. आणि मी सुरुवातीला सांगितलं किंवा आत्ता सांगितलं त्याप्रमाणे स्थायी समित्या ज्या आहेत तर या काही विशिष्ट व्यवहार हाताळण्यासाठी विधानसभेचा सभापती या स्थायी समित्यांची निर्मिती करत असतो. फक्त या दोन समित्या येत नाही आहेत. अंदाज समितीत तर काय फक्त विधानसभेचे सदस्य किंवा आमदाराचे सदस्य असतात. तर अ आणि ब पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार जे आहे तर याचं अचूक उत्तर आहे. राईट शीट. सोपा होता प्रश्न. पुढचा प्रश्न, बघा, महाराष्ट्र विधिमंडळाच्या समित्याबाबत कोणतं विधान बरोबर नाही आहेत, म्हणजेच चुकीची विधानं तुम्हाला ओळखायची आहेत. चार विधानं दिलेत तुम्हाला. लोकलेखा समितीमध्ये पंचवीस सदस्य असतात, विधानसभेतून वीस आणि विधान परिषदेतून पाच. बरोबर नाहीत याचा अर्थ चुकीचं विधान बाजूला काढायचं. पहिलं विधान बरोबर आहे. अंदाज समितीमध्ये एकोणतीस सदस्य असतात, विधानसभेतून वीस आणि विधान परिषदेतून नऊ. बघा, तुम्हाला बाकी काहीही माहीत नसलं तरी चालेल, फक्त तुम्हाला अंदाज समितीबद्दल माहीत असायला पाहिजे. अंदाज समितीत फक्त विधानसभेतले सदस्य असतात, विधान परिषदेतून नाही आहे. हे विधान चुकीचं आहे, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक दोन जे आहे तर याचं बरोबर उत्तर आहे. बाकीचे तिन्हीच्या तिन्ही विधानं बरोबर आहेत, फक्त ब चुकीचं आहे. अंदाज समितीबद्दल जर का तुम्हाला माहीत असलं असतं तर तुम्ही या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचला असता. बाकीकडे कुठंच ब नाही आहे. इथं ड आहे, इथं अ आणि ड आहे, इथं अ आणि क आहे. संपला. उत्तर लिहिण्यासारखा एकच ऑप्शन आहे. म्हणून मी म्हणतो लॉजिकनी प्रश्न सुटतात, परंतु ला लॉजिक लावण्याच्या अगोदर थोडासा आपला अभ्यास असला पाहिजे की जेणेकरून आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. ओके, आणि आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झाल्यामुळं आपला अभ्यास होतोय व्यवस्थित, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही. बरोबर. चलो पुढचा प्रश्न बघा. लोकलेखा समितीबद्दलचा हा प्रश्न आहे, केंद्र राज्याच्या लोकलेखा समितीबद्दल. लोकलेखा समितीच्या बाबतीत खालीलपैकी कोणतं विधान सत्य नाहीत? सत्य नाही त्याचा अर्थ चुकीची आहेत. ओके, असत्य आहेत किंवा चुकीचे विधान आपल्याला ओळखायचे आहेत. किती विधान दिले? चार. लोकलेखा समितीची स्थापना एकोणीसशे एकवीसमध्ये झाली. हे पहिलं विधान काय आहे? बरोबर आहे, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानं. भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांच्या वार्षिक अहवालाचं परीक्षण करणं ह्या समितीचं प्रमुख कार्य आहे. बरोबर, म्हणजे हे कार्य केंद्रातली लोकलेखा समिती आणि राज्यातली लोकलेखा समिती सेमच आहे. या समितीत पंधरा लोकसभेचे सदस्य आणि सात राज्यसभेचे सदस्य सेम ॲज it is इथं सुद्धा आहे. क सुद्धा बरोबर आहे. लोकलेखा समितीच्या कार्यालयाचा कालावधी एक वर्षाचा असतो, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक समिती म्हणजे ह्या वित्तीय समित्या ज्या आहेत त्या दर एक वर्षांनी नव्याने नियुक्त केल्या जातात. त्याच्यामुळं याचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक चार आहे. वरील सर्व विधानं सत्य आहेत, हे लक्षात ठेवा. एकही विधान याच्यातलं चुकीचं नाही. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील विधिमंडळ समिती पद्धतीबाबत खालीलपैकी कोणतं विधान अयोग्य आहे? अयोग्य आहे याचा अर्थ चुकीचं विधान आपल्याला शोधायचं आहे. मंत्री समितीचा सदस्य असू शकत नाही, बरोबर आहे, त्याच्यामुळे हे विधान बरोबर आहे. जर उपसभापती या समितीचा सदस्य असेल तर त्याची नेमणूक त्या समितीचा अध्यक्ष म्हणून केली जाते, हे सुद्धा बरोबर आहे. समितीचा सदस्य हा पुनर्नामांकनासाठी पात्र असतो, बरोबर आहे. म्हणजे एक सदस्य किती वेळा समितीचा सदस्य होऊ शकतो. जर का सत्ताधारी पक्षात तुमचं वजन असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या काळात समितीचा सदस्य होता येतं. आणि चौथा ऑप्शन, समितीची गणसंख्या शक्यतो समितीच्या एकूण सभासद संख्येच्या एक तृतीयांशाच्या जवळपास असावी लागते. नाही, ती सदस्य संख्या गणसंख्या समितीच्या सदस्यांवरती अवलंबून असते. म्हणजे किती सदस्यांची समिती आहे त्याच्यावरती ती गणसंख्येचा आकडा ठरलेला असतो. हे विधान मात्र चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार अयोग्य विधान आहे, चुकीचं विधान आहे. That's it.
पुढचा प्रश्न आणि हा शेवटचा प्रश्न आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे समित्यावरती कमी प्रश्न आलेले आहेत. छोटंसं लेक्चर होईल परंतु महत्त्वाचं लेक्चर आहे. खालील विधानं विचारात घ्या आणि तुम्हाला बरोबर किंवा चुकीचे विधानं ओळखायची आहेत. अ आणि ब दोन विधानं आहेत. केंद्रीय पातळीवर अंदाज समितीतील सर्व सदस्य फक्त लोकसभेतीलच असतात. अंदाज समिती आहे. या समितीमध्ये राज्यसभेला प्रतिनिधित्व नसतं. दहा वेळा सांगितले नसतं प्रतिनिधित्व, बरोबर आहे. महाराष्ट्र राज्य पातळीवर अंदाज समितीतील सर्व सदस्य देखील फक्त विधानसभेतीलच असतात. या समितीमध्ये विधान परिषदेला प्रतिनिधित्व नसतं. दोन्हीच्या दोन्ही विधानं बरोबर आहेत, हे लक्षात ठेवा. That's it. त्याच्यामुळं अंदाज समितीत फक्त विधानसभेलाच प्रतिनिधित्व असतं. ओके, म्हणजे इवन या काय म्हणतो आपण त्याला राज्य पातळीवर सुद्धा. त्याच्यामुळं दोन्हीच्या दोन्ही विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर हे याचं बरोबर उत्तर आहे. ओके, आलं लक्षात. तर अशा रीतीनं राज्य विधिमंडळाच्या ज्या वेगवेगळ्या समित्या होत्या तर त्याच्याबद्दलच्या प्रश्नाची आपण इथं चर्चा केलेली आहे. आणि ह्या सर्व लेक्चर सिरीज अगदी फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे या लेक्चर सिरीज तुम्ही पहा. जे जे तुमच्या जवळचे मित्रमैत्रिणी, घरातले भाऊ बहीण, नात्यातले रिलेटिव्ज, शेजारी पाजारी लोकं जर का एम पी एस सी आणि यू पी एस सीचा अभ्यास करत असतील तर त्यांच्यापर्यंत या लेक्चर सिरीज न विसरता शेअर करा. याशिवाय फ्री अँड अफोर्डेबल एज्युकेशन हा मोटो घेऊन आपण V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून फ्री एज्युकेशन तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतोय, तेही दर्जेदार मराठी माध्यमातून. ओके, तर V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर सध्या आम्ही यूट्यूब, टेलिग्राम, इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप या पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहोत. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.